तुम्हाला टेस्टट्यूब बेबी करताना जर डोनर अंड लागणार असेल तर पेशंटचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो, मॅडम, माझ्या नातेवाईकापैकी कुठल्या स्त्रीचं आपल्याला डोनर अंड कायदेशीररित्या घेता येईल का? मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आपण आज ह्या विषयाबद्दल सखोल माहिती घेऊया. ARTचा जो कायदा आला 2022 मध्ये, त्याप्रमाणे अल्ट्रुइस्टिक डोनेशन हे कायदेशीररित्या अलाउड आहे. म्हणजे काय, जर तुम्हाला टेस्टट्यूब बेबीसाठी अंडी नसतील आणि डोनर अंड्याची गरज पडत असेल तर आता तुम्हाला ART बँकच्या कायद्याअंतर्गत माहितीतल्या डोनर किंवा नात्यातल्या डोनर पेशंटकडनं सुद्धा अंड घेता येतं. त्यासाठी काही अतिशय महत्वाचे फॉर्मॅलिटीज आणि डॉक्युमेंटेशन गरजेचं असतं, ज्याच्यामध्ये ही जी स्त्री आहे ही 21 ते 35 वर्षामधली असणं गरजेचं आहे. किमान एखादं अपत्य असेल तर उत्तम, कारण फर्टिलिटी प्रोवन असते. तिचे काही 11 पद्धतीचे रक्ताचे तपास केले जातात आणि हे सगळं ART बँकच्या अंतर्गत ॲफिडेव्हिट आणि डॉक्युमेंटेशन करून मगच त्या पेशंटचं आपल्याला कायदेशीररित्या अंड टेस्टट्यूब बेबीसाठी वापरता येतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं, जर माहितीतली असेल तर आपल्याला माहिती आहे की फॅमिली बॅकग्राऊंड, एज्युकेशनल बॅकग्राऊंड, डोळ्याचा रंग, केसाचा रंग, त्वचेचा रंग हे सगळं खूप आपल्याला व्यवस्थितशीर मॅच करून पुढे जाता येतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तुम्हाला तुमची डोनर माहिती किंवा नात्यातली असेल तर ती कायदेशीररित्या डोनर अंड्याच्या प्रोग्राम अंतर्गत तुम्हाला नक्कीच वापरता येते आणि तिची डोनर अंडी वापरून कायदेशीररित्या व्यवस्थितशीर कुठल्याही अडचण न येता तुम्हाला टेस्टट्यूब बेबीनी बाळ बनवता येतं. धन्यवाद.